श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी आज तुम्हाला चार पेढ्यांची गोष्ट सांगणार आहे. बघा, दोन मित्र असतात. मग त्यांचा फोनवर कॉन्टॅक्ट चालू असतो. मग एक मित्र गुलाबराव हा म्हणतो की माधवराव, तुम्ही मला भेटायला जेव्हा येणार तेव्हा तुम्ही माझ्यासाठी पेढे आणा. मग माधवराव म्हणतो, हो, बरेच दिवस झाले मी माझ्या मित्राला भेटायला गेलो नाही आहे, मग त्याच्यासाठी मी पेढे घेऊन जाईल. मग तो चार पेढे घेऊन निघाला. दुकानदाराकडून चार पेढे घेतले आणि वाटेत चालू लागला. वाटेत येताना माधवराव मनाशीच म्हणाले, बघा मन माणसाचा विचार कसा बदलतो. माधवराव मनाशीच म्हणाले की जर या दुकानदाराने नासक्या खवाचा पेढा बनवला असेल तर, आणि मी माझ्या मित्राला पेढे द्यायला जाईन तेव्हा त्याला नासके लागतील तर, मग एक खाऊन पाहू. मग तो माधवराव एक पेढा त्याने खाल्ला. मग एक पेढा खाल्ल्यानंतर त्याच्या ज्या जिभेवर एक चव रंगळत राहिली, म्हणजे जी काही खायची उत्सुकता असते ती अजून त्याची वाढली. मग परत माधवराव मनाशी म्हणाले की गुलाबराव तर आपला मित्रच आहे, तो मी त्याला पेढे घेऊन जाईल तर तो मला त्याच्यातला एक पेढा मला देईलच. मग तो देण्या देईपर्यंत तो देणार तो पेढा मी आताच खाऊन टाकतो, असं तो मनाशी म्हणाला आणि एक पेढा पटकन खाऊन घेतला. बघा, मग चार पेढ्यांमधून दोन पेढे त्याने असे खाल्ले. मग परत वाटेत चालत असताना जे उरलेले दोन पेढे होते ते माधवरावांच्या हातामध्ये चुडबुड करू लागले. म्हणजे काय, माधवरावांच्या मनात ते सुद्धा खाण्याची लालसा उत्पन्न झाली. मग असं करत असताना हे दोन पेढे खाऊ का नको, खाऊ का नको असं मनात गोंधळ चालू असताना त्यातला एक पेढा त्यांच्या हातून खाली पडला. मग खाली पडलेला पेढ्याकडे म्हणत तो माधवराव म्हणाला की हा पळा पेढा तर वाया गेला. तरी त्याने त्या खाली पडलेल्या पेढ्याला उचललं, हाताने पुसून घेतलं आणि तो तोंडात टाकून घेतला. मग माधवरावांनी किती पेढे खाल्ले? तीन.
मुक्कामाला गेल्यावर जेव्हा तो माधवराव त्या गोविंद गुलाबरावांच्या घरी गेले तेव्हा मुक्काम होता, मग रात्र झाली. मग मुक्कामाला गेल्यावर जेव्हा माधवरावाने गुलाबरावांना सर्व हकीकत सांगितली, म्हणजे वाटेत काय केलं मी ते सुद्धा गुलाबरावांना त्या माधवरावांनी सांगितले. पण तुम्ही पेढे खाल्ले कसे? तुमचं मन कसं झालं पेढे खायचं? आप मी मागवलेले होते, मग तुमचं मन ते पेढे खाण्यासाठी तयार कसं झालं किंवा तुम्ही पेढे का खाल्ले, कसे खाल्ले, हे सर्व मा गुलाबराव विचारत होते. तेव्हा माधवराव शांतपणे म्हणाले की बघा, हा पेढा आहे आणि तोंडात टाकून म्हणाला की हा पेढा मी असा खाल्ला. म्हणजे बघा, जेव्हा गुलाबरावांनी विचारलं तुम्ही पेढे कसे खाल्ले, तेव्हा माधवरावांनी पेढा घेतला, तोंडात टाकला आणि चावून गिळून घेतला व म्हणाला की बघा, हे असे पेढे मी खाल्ले. उत्तर दिलं, पण कसं दिलं? यावरून आपल्याला एवढंच लक्षात येतं की मनुष्य प्राणी हा जो आहे तो स्वार्थ स्वार्थ वृत्तीने आंधळा झालेला आहे आणि स्वार्थाने मोहात पडलेला आहे. जे विवेक असतो, जो आपल्या अंगी विवेक असतो, त्या विवेकाचे डोळे आपला जो मोह असतो त्या मोहाने झाकून घेतल्यावर आपण अंध होतो किंवा आपल्याला समोरचं काय चालू आहे ते दिसत नाही. खरं काय खोटं काय हे न दिसता आपण त्या मोहामध्ये स्वार्थापोटी आपण अंध झालेले असतो.